रायगड पोलीस दलातर्फे आयोजित करण्यात आलेल्या सागरी सुरक्षा चषक कबड्डी स्पर्धेत रोहा फायटर संघाने विजेतेपद पटकावले, तर पद्मदुर्ग मुरुड हा संघ उपविजेता ठरला, तर किंग ऑफ पोयनाड संघाने तृतीय क्रमांक मिळवला. अंतिम सामन्यात रोहा फायटर संघाने पद्मदुर्ग मुरुड संघाचा बत्तीस विरुद्ध बारा असा सहज पराभव केला. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या संकल्पनेतून समुद्रकिनारी वाळूमध्ये खेळवण्यात आल्या या स्पर्धा अलिबागसह मांडवा, मुरुड, रेवदंडा, श्रीवर्धन येथील किनाऱ्यांवर पार पडल्या. वाळूतील या कबड्डी स्पर्धेचा आनंद पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक नागरिक, कबड्डी प्रेमींनी घेतला.
एकदा राज मोरे, सुंदर चढाई.
या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील सोळा संघ सहभागी झाले होते. महिलांच्या गटात मांडवा सागरी संघाने विजेतेपद पटकावले, तर दिघी सागरी संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. आमदार महेंद्र दळवी, जिल्हाधिकारी किशन जाळवे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, जिल्हा परिषदेच्या सीईओ नेहा भोसले यांच्या उपस्थितीत स्पर्धेचे बक्षीस वितरण पार पडले.